नमस्कार अमरावती माझी नाराजी वैयक्तिक नाही आहे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय मिळावं त्यांच्यासोबत न्याय व्हावं कारण शेवटी ही निवडणूक कार्यकर्त्यांसाठी राहते आमदार खासदार ही निवडणूक फार कमी लोकांसाठी उपलब्ध राहते ही सर्वसाधारण कार्यकर्त्यांना आणि तिथून राजकीय जीवनाची सुरुवात त्याची होऊ शकते चांगला कार्यकर्ता समाजाला मिळू शकते आणि म्हणून या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला जास्तीत जास्त प्रत्येक कार्यकर्त्याला तर संधी भेटतच नाही जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळावी यासाठी मी आग्रही होतो माझा आग्रह होतो या निवडणुकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना संधी मिळते पक्षाचा प्रचार विचार होते मध्यंतरी तीन दिवस आधी युती झाली सतरा सीटांवर काहीतरी हे झालं आणि म्हणून मला ते पटलं नाही आणि मी म्हणून तिथन निघून आलो विषय की आपल्याला काही नाही तर आपले सुद्धा मंत्री संजय राठोड सुद्धा बैठक बैठकीमध्ये होते बैठकीत असण आवश्यक नाही की तुमचे मत एक होते मी माझे मत मांडले संघटनेचा पदाधिकारी म्हणून कदाचित त्यांना माझे मत पटले नसते आणि मी माझ्या मतावर नेहमी ठाम राहत पद आपण माझ्या पाठवलेला आहे असा हे बोलता येत नाही मी जसं सांगितलं की जे कार्यकर्ते उभे राहतील त्यांच्या पाठीशी मी उभं राहील मतदात्यांनी त्याच्या भरोश्यावर किंवा मी विनंती केल्यानंतर मतदात्यांनी त्यांना समर्थन दिलं त्यांच्या पाठीशी उभे राहिले राजकारणामध्ये शेवटी राजा कोणतं मतदाता राजाच्या मर्जीनुसार आम्ही चालणार आहोत मतदात्यांनी ठरवलं की याला काही आता याची अमरावतीला गरज राहिली नाही मी घरी जाण्यासाठी तयार राहणार आहे पुढे आपण काही राजकीय सन्यास घेणार नाही मी सांगितलं लोक ठरवतील लोकांनी जर प्रतिसाद दिलं तर नाही तर घरी